किचनवर पसारा बघ पाहिजे.
असू दे, सगळ्यांच्याच घरी असतो.
बिचारा माझा नवरा गेलाय गोव्याला आणि ह्याच्या मेल्याची मला हे करावं लागते हांजी हांजी. आता ह्याला खायचं पनीरचा पराठा, तर करावंच लागणार आहे. वाजल्यात तशा नऊ. मी जेवले, मी जेवलेलीच आहे. पण ह्याला लय आता कळायला लागले प्रोटीन अन प्रोटीन अन दुनियादारी. आता पनीरचा पराठा करायचा, पीठ मळायचं. तुझा नवरा मॅगी खाऊन झोपतो, पण मला म्हणत नाही स्वयंपाक कर.
एवढूस पनीर.
अरे किती झाले? हा, काही भांडावर खातो का पनीर? हे तू खरं तर मी तुला कोबीची भाजी चपाती करणार होते, पण तुझं मध्येच हे नाटक झाले. तर बघितलंच, शिवमच्या पप्पा नाही आहेत, ते गेलेत म्हणजे आणि कामाला गेलेत. गोव्याला गेलं म्हटलं की लोकांना असं लोक लगेच हसून म्हणतात गोव्याला गेले आहेत, गोव्याला तर कामानिमित्त गोव्याला गेलेले आहेत. ठीक आहे. तर घरामध्ये प्रचंड पसारा आहे आणि दुपारचंच हे पसारा आहे किचनवर. हा म्हणतो असू दे, सगळ्यांच्या घरातच असतो. म्हणून मग मी गप्प बसले, म्हटलं जाऊ दे चला ठीक आहे. आणि मग त्याच्यासाठी पनीर पराठा करायला मी घेतला. अगदी त्याच्यापुरतंच पीठ मळलं आणि त्याच्यामध्ये थोडासा ओवा घातला. आणि आवडतं मला सगळ्या गोष्टी करायला आणि खायला घालायला, पण ह्याच्या पप्पांना इतकं काही इंटरेस्ट नसतो असं कुठल्या गोष्टीमध्ये, खाण्यामध्ये किंवा कुठल्या गोष्टी आवडीने ते खात नाहीत. भाजी आणि पातळ भाजी आणि चपाती असली तरी त्यांना चालते, पण मुलगा असा नाही आहे, त्याच्या खूप एक्सप्रेशन वेगळे आहेत. आणि कॅमेरामॅन गणलेला आहे आपला, कारण काय सगळं लक्ष मॅचमध्ये होतं, त्याच्यामुळं विषयच नव्हता ह्याच्यामध्ये. <clears throat> कॅमेऱ्यामध्ये त्याचं अजिबात लक्ष नव्हतं, त्याला इंटरेस्ट नव्हता. दुपारी नारळ फोडलेला, किचनवर कचरा, त्याने ते पन्ह रेडीमेड पन्हचं आणलेलं आहे, ते रेडीमेड पन्ह रेडीमेड पन्ह ते तसंच पडलेलं आहे. जे पलीकडे दिसते त्याने अजिबात खाल्लेलं नाही. आणि वरती जे समोर जे डब्बे दिसतात त्याच्याबद्दल नंतर बोलूयात आपण, ठीक आहे. तर असं अशानं हा पराठा सुरू केला मी आणि त्याच्यात ओवा घातला आणि तेल घातलं. आणि खरंच एक एकट्याला काही बनवायचं म्हटलं ना खूप टेन्शन येतं, पण आता ठीक आहे, मुलांचे एक्सपेक्टेशन असतात, मुलांना काय वाटेल ते खावंसं वाटलं की करून द्यावं लागतं आईला. आणि मलाही आता कधी कधी असं वाटतं की माझ्या आयुष्यातला बराचसा काळ मी बाकीच्या लोकात गुंतण्यात किंवा बाकीच्या लोकांना जीव लावण्यात मी घालवला, पण माझ्या मुलाला हॉस्टेलला ठेवलं. आता मुलाला हॉस्टेलला ठेवलं ते तर कारण आहेच की त्याला हॉस्टेलला ठेवलं होतं कारण एरिया आमचा बरोबर नव्हता, त्याला चांगलं वळण लागावं म्हणून आम्ही हॉस्टेलमध्ये त्याला ठेवलं. आणि आता तर कायमच तो आमच्यासोबतच राहणार आहे, तो विषयच नाही. पण मला ब मध्ये मध्ये असं घरामध्ये आता तो एक क्षण जरी घरात नसला तरी मला वाईट वाटतं आणि मला करमत नाही तो घरामध्ये नसल्यावर, कारण चालू असतं मम्मी हे मम्मी ते. पण असं मला तरी स्वतःला आत्ता असं फील व्हायला लागलं की माझ्या आयुष्यातली बराच काळ मी त्याच्या विरहात म्हणजे त्याला सोडून मी राहिले. बरेचसे क्षण आम्ही मिस केले असं म्हटलं तरी चालेल. पण ठीक आहे, काही गोष्टी त्याच्या भवितव्यासाठी म्हणा किंवा त्याच्या भवितव्यासाठी आणि आमच्याही भवितव्यासाठी, कारण मुलं जर चांगली निघाली तरच आपलं आयुष्य आहे ना इथून पुढचं. त्यामुळं आम्ही सॅक्रिफाईस केलं म्हणलं म्हणल्यापेक्षा तो पण म्हणतो माझ्या पण मम्मी तिथं हाल झाले हॉस्टेलवर. आणि भले भले आम्ही पैसे भरत होतो हॉस्टेलमध्ये, भरपूर सारे पैसे होते हॉस्टेलला, पण तरीही त्याचं होतंच ना, म्हणजे त्याला तेवढ्या गोष्टीचं म्हणजे असतंच घरचं व्यवस्थित खायला मिळत नाही, तेल तूप कमी वापरतात किंवा तूप तर इवन मिळतच नसेल कदाचित. फळं, ह्याला फळांचं खूप वेड आहे, ह्याला फळं इतकी प्रचंड आवडतात की कलिंगड तर तो जीव की प्राण म्हणजे त्याच्यासाठी. पाच किलोचं जरी कलिंगड आणलं ना तरी तो दिवसभर जेवत नाही, पण त्याला कलिंगड प्रचंड आवडतं. आणि अगदी तेवढ्यातली तेवढ्यातच मी दुपारी मला वाटतं एक चिला केला होता, त्या चिल्याचं मी पराठा बनवते, त्याच्या चिल्यावर त्याच तव्यावर मी म्हणजे जस्ट वीस मिनटापूर्वीच केला असेल मी तो चिला, आणि मग लगेच त्याच तव्यावर मी करायला घेतला. आणि किचन कायम स्वच्छच असतं, पण हे नारळ फोडलेला, अजून ते कैरीचं पन्हं बनवलेलं, त्यामुळं किचनवर थोडासा पसारा आहे. तर ठीक आहे, आता सगळ्यांच्याच किचनवर पसारा असतो. मला तुम्ही कमेंट नका करू की ठीक आहे किचन खराब आहे म्हणून. तर प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतला आणि त्याच्यावरच म्हटलं एकच पराठा करायचा आहे तर तेवढा आवरून घेऊयात. आणि आता सध्याला म्हणजे गरम होते म्हणून मी कायम गाऊनवर असते, पण एक थोडेसे दिवसच मी रोज आता साडी घालणार आहे आणि रोज नवीन नवीन ड्रेस घालणार आहे. अगदी थोडेसेच दिवस आहे की रोज अप टू डेट म्हणजे गाऊन फक्त नाईटला म्हटलं तरी चालेल. आता मी रोज साडी आणि ड्रेसच घालणार आहे असं मी स्वतःच्या मनाशी ठरवलेलं आहे. कारण आयुष्यातला खूप काळ गेलेला की गेला आहे की फक्त बाहेर जाताना साडी घालायची, बाहेर जातानाच क ड्रेस घालायचा असं होतं. पण आता असं नाही आहे की आता मी रोज अप टू डेट म्हणजे रोज ड्रेस वगैरे सगळे नवीन आणि साडी वगैरे रोज घालायचं मी ठरलेलं आहे. पण थोडासा वेळ आहे त्यासाठी. आणि मग नंतर खरं हा पराठा मी स्टफ करून घेतला आणि याच्यामध्ये भरला. आता मी तुम्हाला माग मागच तुम्हाला ते बोलताना दिसते की त्याला प्रचंड आवडते हे असलं खायला. प्रोटीन वगैरे कळायला लागले सगळं आता सध्याला. जिम जॉईन नाही केलेली, पण सध्याला आता जिम जिम जॉईन करणार आहे तो. आणि जिमच्या नंतर मग बाकीचं बघूयात अजून. आता सध्याला तर त्याचं चाललेलं आहे क्रिकेट कोचिंगला जातो सा तो. आणि त्याच्यासाठी तुम्ही शॉर्टमधला व्हिडिओ बघू शकता. आता लोकल म्हणजे मोठा व्हिडिओ मी नाही काढलेला, आता छोटा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता त्याला इतकं आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, पण माझ्यासाठी तो येतो. कारण मी पण ओरडते, पण ओरडल्याच्या नंतर मला पण फील होतं की अरे मी उगाच ओरडले त्याला. आणि मग दही दाखवलं मी तुम्हाला, जे तुम्ही माझा यूट्यूबचा व्हिडिओ दह्याचा आणि या भांड्याचा खूप म्हणजे खूप व्हायरल झाला. आणि मग तो म्हणत होता मम्मी माझ्याकडे लक्ष देऊ नको, तू पराठ्यावर लक्ष दे. तर पराठा काय आता एवढा तेवढा त्यानेच ते छोटे छोटे तुकडे होते ना, मी चांगले किसले होते, पण त्याने वरून ते तुकडे टाकले म्हणून थोडासा पराठा थोडासा हे होत होता, चिरत होता. पण ठीक आहे, आता ती त्याची चूक आहे ना. त्यांनी मी तिकडं गेले तोपर्यंत हात धुवायला, तोपर्यंत पनीरचे तुकडे त्याने टाकले. तर मग तो पलटी करण्यापेक्षा मी उलट्या हाताने भाकरी टाकतात तशी तो पराठा टाकला. आणि तशी मी सुगरणच आहे, मला प्रत्येक गोष्टीत कुठल्याही गोष्टी करायला आवडतात, पण खाल्ल्या तरच त्या उपयोग होतो, नाही तर मग त्या वस्तू अशाच पडून राहतात, मग त्याचा काही उपयोग होत नाही. आणि हे तूप तूप आहे जे गोवर्धनचं कायमचं आहे, आमच्या नेहमीचंच असतं माझ्याकडं, कारण आम घरी म्हशीचं मला प्रचंड आवडतं लोणीत का लोणी काढून तूप करायला, पण माझ्या मिस्टरांना म्हशीचं दूध अजिबात आवडत नाही, त्यामुळे आम्ही विकतचंच खातो. आता ते फॅट किती काय किती नकली किती असली किती ते आपण बोलून काहीच उपयोग होत नाही आहे, ते म्हणायचं बरे आणि पुढं चालायचं. ठीक आहे. तर घरचं काही तूप नाही आहे माझ्याकडे, हे विकतचंच तूप आहे. आणि पराठा बनवायला त्याचं इतकं लक्ष होतं मॅचमध्ये, इतकं लक्ष त्याच्या मॅचमध्ये की त्याला माझ्याच म्हणजे हा व्हिडिओ काढायचा अगदी त्याला कंटाळा आलेला होता. आणि पराठा छान झाला असं मी त्याला टाळी वाजवून बोलले की छान झाला, तर तो म्हटला आधी होऊ दे, मग झाल्यावर तू त्याला बोल, म्हणजे त्याला तू मला सांग की चांगला झाला आहे म्हणून. आणि एकच केलं, मग दही मी आधी पहिलं काढून ठेवते, कारण थंड कुठलीही गोष्ट हा प्रचंड थंड खायला बघतो, पण याला खूप खोकला येतो आहे आणि म्हणून त्याला खोकला येऊ नये म्हणून मी दही आधी फ्रीजमधून काढून ठेवलं होतं खूप वेळ आणि मग त्याला खायला दिलं. तर पराठा हा खूप छान असं शेकून वगैरे घेतला आणि त्याचा व्हिडिओ काढायला तो मॅच खेळायला गेला. त्याला म्हटलं ह्याच्यात पाणी वगैरे भरून ठेवतं, त्याने कॅमेरा लगेच फिरवला. अजिबात त्याला इच्छा नसती व्हिडिओ काढायची, पण माझ्यासाठी तो काढतो. आणि मग छान तूप वगैरे लावलं आणि <laughs> हा पराठा आहे तयार. तर तुम्ही तर करतच असाल. त्याला तो चीज पराठा म्हणा, ते बघा ती एक होती एक बाई गोल गोल यम्मी बोलायची, ती माझ्या मैत्रिणीला खूप आवडायची, ती मुंबईची गोल गोल राणी. काय मला आता आठवत नाही, तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. बाय.